सतीश भोसले उर्फ खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतीये. बीड जिल्हा कारागृहाबाहेरचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये खोक्याचा जेवणावर ताव मारल्याचा व्हिडिओ हा व्हायरल झालाय. पोलीस कर्मचाऱ्यांच्याही उपस्थितीमध्ये पोलीस कर्मचारी आणि कार्यकर्त्यांनी गप्पांचा फड रंगल्याचं पाहायला मिळालं. सतीश भोसले उर्फ खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतीये तसा हा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. व्हीआयपी ट्रीटमेंट बीड जिल्हा कारागृहाबाहेरच त्याला मिळतीये. व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये हा सतीश भोसले पाहायला मिळाला. कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये खोक्याचा जेवणावरती ताव त्यानं मारलाय. पोलीस कर्मचाऱ्यांची देखील या ठिकाणी उपस्थिती पाहायला मिळतीये. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, कधीचा हा व्हिडिओ आहे आणि पोलीस देखील ह्या व्हिडिओमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय, नेमकं काय प्रकार आहे?
तर नक्कीच तेजस, जर आपण हे बघितलं तर सतीश भोसले खोक्याला आज तर चकलंबा पोलिसांनी दोन दिवसाचं पोलीस पीसीआर मध्ये घेतला होता. त्यानंतर आज त्याचा पीसीआर संपलेला आहे, त्याला पुन्हा तर शिरूरच्या न्यायालयात दाखल करण्यात आला आणि शिरूर न्यायालयाने त्याला एनसीआर मध्ये टाकलेला आहे, म्हणजे बीड का कारागृहात त्याला रवानगी केलेली आहे, रवानगी करण्यात आलेली आहे. आणि जेव्हा शिरूर पोलिसांनी त्यांना बीडच्या कारागृहात आणला होता, हे जे आपलं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे हे बीड शहरातले बीड कारागृहाच्या बाहेरचा परिसर आहे, जिथं सतीश भोसले खोक्यात जेवण करतोय आणि पोलीस स्वतः तिकडे उभा आहेत आणि त्यांचे कार्यकर्ता सुद्धा उभा आहेत आणि ते निवांतपैकी जेवण करतोय. त्यानंतर हात धुवून आपल्या जे नातेवाईक आले होते त्यांना भेटतोय, कार्यकर्त्यांना भेटतोय. म्हणजे बीड प्रशासन, बीड पोलीस किती सतर्क आहे हे व्हिडिओवरून आपण दिसून येतोय.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.